छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान सहन केला जाणार नाही, संभाजी ब्रिगेड. नमस्कार, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पिंपरी चिंचवड छत्रपती संभाजी महाराज यांना अवमान करणाऱ्या छावा चित्रपटातील दृश्याविरोधात संभाजी ब्रिगेडने आक्रमक भूमिका घेतली आहे. चित्रपटातील महाराजांना लेझिमवर नाचताना दाखविणारे गाणे तसेच अन्य अनैतिहासिक दृश्यांनी वगळल्याशिवाय हा चित्रपट महाराष्ट्रात प्रदर्शित होऊन देणार नाही, असा ठाम इशारा संभाजी ब्रिगेड पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष सतीश काळे यांनी दिला आहे. सतीश काळे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार तसेच पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त यांना निवेदन सादर केले. त्यांनी नमूद केले की छत्रपती संभाजी महाराज हे असंख्य भारतीयांचा स्वाभिमान आहेत. सर्व जाती धर्मातील नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल आदरभाव आहे. अशा व्यक्तिमत्वाचा अवमान सहन केला जाणार नाही. छावा चित्रपटातील काही दृश्य आणि गाण्यांवर राज्यभरातून आक्षेप घेतले जात आहेत.